36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
सिल्लोड तालुक्यातील शिवणा येथे 19 फेब्रुवारी रोजी हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्ताने शिवाई मंगल कार्यालय येथे अजिंठा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल ढाकणे यांची शांतता कमिटीची बैठक घेतली आहे. सणवार, उत्सव किंवा महापुरुषांची जयंती दरम्यानच्या काळात कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी प्रत्येकाने काळजी घ्यावी. कायद्याचे उल्लंघन केल्यास कुणाचीच गय केली जाणार नाही, असा इशारा ढाकणे यांनी यावेळी दिलाय. प्रत्येक गावांवर पोलिसांचं लक्ष असून नागरिकांनी कायद्याच्या चौकटीत राहून उत्सव साजरे करावेत, असं मत यावेळी त्यांनी मांडलंय. यावेळी सरपंच कौशल्या वाघ, उपसरपंच डॉक्टर सलमान खान, मुरलीधर काळे, अरुण पाटील काळे, ग्रामविकास अधिकारी श्रावण अंभोरे, बाबू मिया शेख सलीम, मधु काळे, शामराव होळकर, पोलीस उपनिरीक्षक धम्मदीप काकडे यांच्यासह आदी नागरिकांची उपस्थिती होती. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी शेख नदीम, सिल्लोड.